So हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले आणि टाइमपास बसलो थोडा. तर टाइमपास बसला तुम्ही रात्री नाही काय म्हणजे झालं माहिती आहे का? रात्री म्हणजे सकाळी 5 वाजता मी एकटा होतो. दादा गेला टायगर, <clears throat> दादा काल टायगरला गेले ना, तर मी एकटा होतो, झोपलो आणि किटला रूममध्ये टाकली, कारण की ती पलात ना, ते पलात. तुम्हीच बघा आता काय झालं रात्री ना. आता रात्रीची क्लिप ॲड करता. ए कुठे चालली? झोप जा. काहीच मला 5 वाजले, 5 सकाळचं. आणि ही मॅडम एकदा बाहेरची पळली, म्हणजे बाहेर म्हणजे खालती उतारलेली, रूमाच्या बाहेर पळलेली. मी बघली नाही, पाणी भरायला उठलो तर बघता ही कुठे ही मॅडम गेलती. तवशी 4 फेऱ्या 4 अशी ती जागेवर जायच्या. मी तुझा मोठा भावला होता तो खिडकीत ठेवले. 3 उशा खिडकीने आहेत, 2 चादरी खिडकीने आहेत. म्हणजे ती खिडकी नको उघडायला. ती आजी बाहेर आहे ना, ती बाहेर खिडकीशी आहे, त्यामुळं खिडकी लॉक नव्हती. आणि मॅडम भावाचं बसलं, ही झोपून दे ना, ती पळाली होती, ती माझ्या मागं टाय काय 4 फेरा बाई, एक फेर बाहेरची आली नाही, 4 वेगळी. कौशाशी नाचता जाता असं वाट चापटावीला झोपून पण नाही भाई, काय विषय बघू आता पळायला तर उलटीच टाकता येईल इथं. झोपता आता. तुम्ही आता बघला असाल किती कशी पाला होती रात्री. तरी बाई म्हणजे ती एकदा पालायली, मी तिला हाणली नाही. डबल 2-3 फेऱ्या बाहेर यायची कोशिश केली. मी भावला आता भावला टाकलं होता मोठावाला, 2 चादरी, 3 उशा आणि 2 किटा होता इथं, सगळं तिला अटकावासाठी टाकल्या, तरी पण डबल गेली ती. डबल अशी फिरून तिकडून आली हो. म्हणजे निघलेली रात्री मी झोपलो, मी झोपलो इथे मागं कोण लागल. तर आता चाललो बाहेर जायचं, इथं टाइमपास करतो त्यांच्या जात जाऊन जातो.
गेली लादी सगळं घरी गेली. आणि तू काय बाय शमी, शमी काय असं वाटतं हेच लॉक करते आता. शमी ई शमी काला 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 नाच. बसल्या का बाई? बघ ना. ए ढोल, ए ढोल, काय ऑर्डर केली तुम्ही? माऊली बाय. अरे हा के सुट्ट्या किती दिवस आता?
काय?
सुट्ट्या किती दिवस आहेत?
बाहेर.
5.
पाचच
5 मे पर्यंत.
ना उद्या आज चालू त्याला. आता चाललो घरी, आता चाललो घरी घेऊन त्याला.
5 मे पर्यंत घरी चाललास?
आज घरी.
काय बघते शंभी? शंभी काय बघते? काय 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 शंभी? हिचा असू त्याला बसत कशी काही ना या ना टीव्ही दाखवायची बस. खायला द्या आणि टीव्ही दाखवायची दोघांना, बरोबर ना? आता खायला ना टीव्ही.
ना गोदरे कशा
त्याला गाडी जाऊन शिकवतो. बाय ए बाय ए गोले. काही ना टीव्हीच बघायची तिला. मगाशी तिकडून आलो आणि आता चाललो फेस वनला, कारण की आपल्या असं नावड्या लग्नाला फेस वनला का तर आपलं कपडे बिपडे सगळं तिकडंच आहेत, बरोबर का? <laughs> म्हणून सांगता उघडा बसत जाऊ नका, तर ऐकतो पण. तर काहीच आता गाडी गाडी चावी द्या. तर मग कपडे तिकडे आहेत, मी इकडे आणलंच ना, कारण मग तिकडून तिकडे तसा जाईन म्हणून मी कपडे नाही आणलं. तर तो फेस वनला जाईन आणि आपल्या गाडीची लाईट पण गेलं, ती तिचं काम करून असं कालोखाची जायला भेटायचं ना, म्हणून हां फेस वनला जाईन. मग तिकडून पहिलं गाडीचं काम करून मग कपडे चेंज करून नावड्याला जाईन. तर सध्या जातो फेसवनला. आता कालो कोण आधीच गाडीला लाईट ना दुष्काळ आणि 13वा महिना <laughs> तर जाता होता. आता आलो घरी भाई, टाइम लागला का माहिती आहे का? तर गाडीची लाईट गेली ते बोलून मला जसा तुला एक तास गेला, कारण गाडी अख्खी खोलायला लागली. तर आता पाणी नाही यायचं, फोन करून सगळे मम्मी सगळी तर पाणी नाही रे, पाणी भरणा जा, अजून टाइमपास. भाई बघू आता पाणी भरून जायला लागल. निघतो थोडं पाणी बघतो, पाणी भरताना जातो मग. तर काहीच पाणी भरला आता आणि निघलो, कपडे बिपडे घातले आणि सांगतो हां कपडं हे घातले दिसलं. तर ही ड्रेसिंग आता एक मिनिट. हां तर चाललो आता डायरेक्ट नावड्याला. सगळं होतं हा बंद करून जायला लागेल. फक्त एक लाईट चालू ठेवतोय. चला मग जाऊ आता. गाईज आता आलो नावड्याला आणि क्रिस त्यांच्या घरात बसल्या. नट्या केविन आणि छोट्या. तर गाईज इथं आल्या आणि पहिलं होते खाऊ म्हणजे हेल कुठे आहेत माझ्या हेल कुठे आहेत?
आहे
मग हेल आण ना माझ्या, हेल आण ना ना की हेल आण माझ्या.
एल
तर गाईज आता इथं पहिले ते काकूचे मेकअप चालू आहे, शरीर बिटी झाले बोलतं आणि पहिले बोलतं खाऊन घ्या नंतर जाऊ मांडवण. गाईज नवरे जेवायला बसले, काकू जेवायला बसले गाईज. जेवायला भाजी, काकूचा उपास आहे उपास. मटन का मटन, तुम्ही मटन का मटन का मटन. टाइम है, टाइम है, ब्लॉक एंड टाइम है.
सो गाईज, तिकडं मांडवान थोडासा जेवलो आणि जेवलं, थोडी आईस्क्रीम खायची इच्छा आली. तर 10 काही वाजल्यान आणि आम्ही सगळे आलो इथं खारघरला. नाव कुठे? हां, इथं नॅचरलला. तर गाईज, आईस्क्रीम खायला आला होता. आईस्क्रीम आहे, थोडी तलप आले, तर ते आईस्क्रीम खाऊन डबल जाऊ.
आम्हाला यायला चढले.
याने गाडी आणली मोठी. ए गट्ट्या.
याच्या पाठी आम्ही आले हो सगळे.
हां.
मेला बिलो यायचो ना.
सो गाईज, आता इकडून आलो मांडवांशी, थोडासा नाचलो ना, कारण की थोडा माहोल थोडा <laughs> थंडा होता म्हणून नाचलो ना. आणि आता आल्यावर छोट्या यांच्या एरियाला झोपायला आज. यांनी मशेरी घातले, बघू पार्थ मशेरी घासून बसले.
नॉट मशरी.
तर गाईज,
गाईज, या पबजी खेळायला.
पबजी खेळायची आहे. तर गाईज, आता बघतो झोपतो किंवा काहीतरी यांच्या टेरेसवर इथं बसू आम्ही मस्त आहे की ते यांच्या इथं बसल्या. गाईज, आता झोपताव आणि थोडे टाइमपास केला कौशी. छोट्याने मस्त खायला गेले आणि छोट्या म्हणजे हे दोघं बघा.
हे चोख बघा. अय गट्ट्या, हे छोट्या. अय वाजल्या 8:45.
वाजल्या किती सांग. थांब थांब, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
गाईज गाईज वाजल्या 8:45
थांब ना,
आम्हाला काही
आणि
वाजल्या किती बघ, हे बघ वाजल्या किती.
तुम्हाला टायमिंग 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 दाखवतो.
वाजल्या तुम्ही झोपून जा गे.
बाया, तुम्हाला काय मॅम पाहिजे?
मग
थांब, नीट दाखव ना टायमिंग.
टायमिंग झाले 7 वाजल्या काय सकाळचं.
5:22.
आणि ही पोरं झोपून देत ना बिलकुल बी. काय खायला काय मागवताना काय काय मागवता
तू मान मागशील मग काय देऊ तुला?
बर्गर किंग, बर्गर किंगचा मान दिले
काय काय देशील
तो दरवाजाला नाईट ड्रेस तो घालून झोप.
बायांना.
बायांना बर्गर किंगचं मागलेले बोलला ना. तर गाईज चुप राहा.
नाईट ड्रेस.
तर गाईज झोपता होता याही टाइम पुढे गेले.
काय पबजी घेतलं?
वाजले आता किती, 2-3 वाजले असतील. आणि झोपता तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. Bye bye.